प्रत्येकजण आपल्या घरी सुख, समाधान आणि समृद्धी लाभावी यासाठी प्रयत्न करत असतो, पण अनेकदा मेहनत करूनही हाती काहीच पडत नाही, कारण छोट्या चुका यासाठी कारणीभूत ठरतात. आपल्या हिंदू धर्मशास्त्रात याबाबत उल्लेख करण्यात आला आहे. त्यामुळे सूर्यास्तावेळी काही गोष्टी आपण कटाक्षाने टाळणं गरजेचं आहे, कारण या चुका केल्या तर घरी दरिद्रतेचा वास होतो. त्याचबरोबर प्रत्येक कामात अडचणींचा सामना करावा लागतो. तसेच देवी लक्ष्मी रुसते असा उल्लेख आपल्या या हिंदू धर्मशास्त्रात करण्यात आला आहे. आपण तेच माहिती करून घेणार आहोत या व्हिडिओमध्ये की कोणत्या गोष्टी सूर्यास्तावेळी टाळाव्यात. जर आपल्याला खूप प्रयत्न करूनही यश मिळत नसेल तर आपण काही धार्मिक उपाय जरूर करून पाहावेत. हे उपाय केल्याने तुम्हाला आयुष्यभर पैशाची उणीव भासणार नाहीत आणि गरिबीपासून दूर राहण्यासाठी आपण अशा काही गोष्टींपासून नेहमी दूर राहिले पाहिजे, ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सूर्यास्ताच्या वेळी घराच्या किंवा दुकानाच्या उंबरठ्यावर उभे राहून बोलू नका, तसेच व्यवहाराव व्यवहाराबद्दल सुद्धा कधी बोलू नका. धार्मिक मान्यतानुसार रात्रीच्या वेळी केस कापणे किंवा मुंडन करणे कोणत्याही व्यक्तीसाठी शुभ नाही. असे केल्याने व्यक्तीवर नकारात्मक ऊर्जाचा प्रभाव पडतो आणि देवी लक्ष्मी आपल्यावरती नाराज होते. त्यामुळे आपल्याला गरिबीचाही सामना करावा लागू शकतो. सूर्यास्ताची वेळ ही दिवे लावण्याची वेळ असते. जगाला प्रकाश देणाऱ्या सूर्याचा अस्त झाल्यावर घराला प्रकाशमान करण्याची जबाबदारी ही दिव्यावर येते. छोटीशी पणती, समई, निरंजन घरात प्रकाश पसरवते. त्यावेळेस लक्ष्मी घरात येते अशी आपली श्रद्धा आहे. मग त्यावेळी झोपून राहिल्यास तो लक्ष्मीचा अपमान ठरेल आणि ती रुसून पुढच्या घरी जाईल. म्हणून संध्याकाळ झाली की लोळत पडू नये किंवा झोपू नये. शास्त्रानुसार प्रत्येक व्यक्तीच्या कार्याचा त्याच्या जीवनावर परिणाम होतो. म्हणूनच ग्रंथांमध्ये अन्न, राहणीमान, आचरण आणि वागणूक यासारख्या अनेक बाबींबद्दल चर्चा केली गेली आहे. त्यांच्यामध्ये संध्याकाळी काही कामं करण्यास मनाई करण्यात आली आहे. जर लोक सूर्यास्ताच्या वेळी हे कामं करत असतील तर यामुळे त्यांचे आर्थिक नुकसान होऊ शकते, तसेच त्यांच्या आरोग्यावर नकारात्मक प्रभाव पडतो. या दोन्ही गोष्टींचा ऱ्हास टाळायचा असेल तर पुढील काही गोष्टी आपण लक्षात ठेवल्या पाहिजेत. सूर्यास्ताच्या वेळी कधीही खाऊ नका. सूर्याला आपण देव मानतो. तो आपला निरोप घेत असताना आपण भोजन करणे उचित नाही. म्हणून शास्त्राने रात्रीचे जेवण सूर्यास्तापूर्वी घ्यायला सांगितले आहे. आरोग्यशास्त्रानेही त्यास दुजोरा दिला आहे. सूर्यास्तानंतर आपली पचनशक्ती मंदावते आणि त्याचा विपरीत परिणाम आरोग्याला भोगावा लागतो. आरोग्याच्या तक्रारी निर्माण झाल्या की औषध उपचार करण्यात पैशाचाही अपव्यय होतो. म्हणून सूर्यास्ताच्या वेळी आणि सूर्यास्तानंतर जेवण करणं टाळावं. तसेच सूर्यास्त होत असताना आपण अंगणामध्ये किंवा घरामध्ये झाडू मारू नये. यामुळे लक्ष्मी आपल्यावरती नाराज होते आणि ती आपल्या घरातून निघून जाते. सूर्यास्ताच्या वेळी महिलांनी केस धुवू नयेत किंवा स्वतःला सजवू नये. शक्य असल्यास पूजेत वेळ घालवावा अशी मान्यता आहे. कपडे धुणे. सूर्यास्तानंतर कपडे धुवू नयेत किंवा काही अडचणींमुळे ते धुवावे लागलेच तर चुकूनही ते घराबाहेर वाळवू नका. आंघोळ झाडून काढणे, अंत्यसंस्कार करण्यास सूर्यास्तानंतर चांगले नसते. त्याचा उल्लेख पुराणात आढळतो. यावेळी झाडांना स्पर्शही करू नये. संध्याकाळच्या वेळी लक्ष्मीच्या आगमनासाठी, तिच्या वास्तव्यासाठी आपण तिची प्रार्थना करतो. म्हणून संध्याकाळी कोणाला कर्ज देऊ नये किंवा कोणाकडून घेऊ सुद्धा नये. हा व्यवहार दिवसभरात केव्हाही करावा, परंतु सूर्यास्ताच्या वेळी करू नये. तसेच या कालावधीत शरीर संबंधही टाळले पाहिजे. त्यातून गर्भधारणा झाल्यास संततीवर सूर्यास्त काळाचा विपरीत परिणाम होऊ शकतो. यासाठीच मन शांत ठेवून स्तोत्रपठण करावे. मन ईश्वर चिंतनात रमवावे किंवा चांगले विचार अथवा वाचन मनन करावे.